एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कोल्हापुरातील हातकणंगले तालुक्यातील रांगोळी गावचा ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडे नावाचा व्यक्ती गेल्या आठ दिवसापासून बेपत्ता होता. त्याच्या बहिणीने पोलीस ठाण्यात याबाबतची तक्रार दिली होती. यानंतर आठ दिवसांनी या प्रकरणाचा तपास लागला असून त्या ग्रामपंचायत सदस्यांच्या खुनाचा प्रकार उघडकीस आलाय. खून प्रकरणी चार संशयितांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेतल्यानंतर त्यानंतर त्यांनी खुनाची कबुली दिली. लखन बेनाडेचे हात, पाय आणि शिर देखील धडावेगळं केलं होतं. त्याच्या शरीराचे तुकडे पोत्यात भरून ते हिरण्यकेशी नदीत फेकल्याची कबुली संशयितांनी दिली आहे. या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहे. या प्रकरणातील मृत लखन बेनाडे हा एका महिलेच्या विरोधात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात वारंवार तक्रारी करीत असल्याचा राग मनात धरून त्याचा खून केल्याचे शुक्रवारी उघड झाले. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी पाच जणांना अटक केली. विशाल बाबूराव घस्ते, आकाश उर्फ माया दीपक घस्ते, संस्कार महादेव सावर्डे, अजित उदय चुडेकर, लक्ष्मी विशाल घस्ते असे अटक केलेल्यांची नावे आहेत. आरोपी महिला लक्ष्मी हिच्या विरोधात बेनाडे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात वारंवार तक्रारी करतो म्हणून त्याचा खून केल्याचे पोलीस तपासात पुढे आले आहे. पोलिसांनी याबाबत बेनाडे यांचा आरोपी महिला लक्ष्मी घस्ते हिच्यासोबत वाद होता. यातून बेनाडे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात तक्रार करीत होते. त्याचा राग मनात धरून सायबर चौकात बेनाडेचा दहा जुलैला पाठलाग करून संशयित पाचही आरोपींनी त्यांना तवेरा गाडीत जबरदस्तीनं घातलं. त्यांना संकेश्वर येथे नेलं. तिथं गेल्यावर तलवार, एंडका, चॉपर या धारदार हत्याराने बेनाडेंचं डोकं आणि दोन्ही हातपाय धडापासून वेगळं करून अतिशय क्रूरपणे खून केला व पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह हिरण्यकेशी नदीत फेकून दिला होता. दरम्यान या प्रकरणी कोल्हापूर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पाच जणांना ताब्यात घेतलं असून त्यांनी या खुनाची कबुली दिली.
अम, दहा तारखेपासून लखन बेनाडे म्हणून एक माणूस मिसिंग होता आणि आज रोजी एक इन्फॉर्मेशन आलेले आहे. त्यानुसार आम्ही गावबाग पोलीस स्टेशनमध्ये एक झिरो एफ आय आर दाखल झालेले आहे. त्यानंतर त्यांची वर्ग राजारामपुरी पी एसमध्ये झालेले आहे. चारशे अठ्ठ्याहत्तर दोन हजार पंचवीस राजारामपुरी पी एसमध्ये तो सी आर नंबर म्हणून तो सी आर नंबरमध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे वन not three one मर्डरची अनुषंगाने. आता पाच आरोपी जे आहे, विशाल गस्ते, आकाश गस्ते, संस्कार सावर्डे, अजित चुडेकर आणि लक्ष्मी गस्ते, सगळे पाच आरोपी आमच्या ताब्यातमध्ये आहे आणि पुढचे तपास चालू आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.